परिस्थिती आहे आणि आपली पाच वर्ष आणि आपली पाच वर्ष म्हणजे आपली बांधुटी आपण त्याच्या हातामध्ये देतो हे आपण लक्षात घ्या मानगुटीच काय करायचं हे कोण थांबू आणि म्हणून शेतकरी ज्यावेळेस दिल्लीला उपोषणाला बसला दिल्लीला शेतकरी उपोषणाला बसला मोदी काय करत होता तर घरामध्ये बसून बिन बाजूवर बसला वर्षभर थंडीत असेल उन्हाळ्यात असेल पावसात असेल वर्षभर तो बसला आणि हा माणूस तर फिटाला इथे संघाचे कार्यकर्ते आज शिमेदाराला विचारतोय की मानू वाद सांगताय तुम्ही मानवतावाद साधल्या कुठला मानवतावाद की पंतप्रधान जाऊन त्या असणाऱ्या आंदोलन करण्याला भेटायलाही त्यान हजार नाही लाखो लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि काय म्हणतात ते खलिस्तान खलिस्तान वाजे तुम्ही कुठल्या असणार धोक्यात अंदाज तुम्ही तरी खिस्तान म्हणायचं म्हणायचं असं देशद्रोही म्हणायचं आणि यांनी जसं ठेवणार मी सर्वांना विचारतो तुम्ही कुठच्या तोंडाने असताना आज लोकांना सांगताय की पुन्हा भारतीय जनता पक्षाचा सरकार घेऊन द्या पुन्हा तुम्हाला सारा होऊन वर्ष लोक रस्त्यावरती बसवायचे आहेत का याचा पहिल्यांदा खुलासा न्याऐंशी साली एक मोर्चा काढला होता नाशिक ते मुंबई लावणार वसंताला पाटील त्यावेळेस मुख्यमंत्री होते पहिल्या दिवशी पोलिसांनी त्यांना काहीच सांगितलं नाही दुसऱ्या दिवशी त्यांना जसं कळलं तसं मला पोलीस स्टेशनला बोलून घेण्यात आलं मुक्कामाच्या ठिकाणी होतो आणि चक्क मुख्यमंत्री तुमच्याशी बोलायला मागतात आता मुख्यमंत्री बोलायला मागतात मी म्हटलं मी बोलतो त्या मुख्यमंत्र्याचं पहिलं वाक्य होत की महाराष्ट्रामध्ये अनेकांनी मंत्री झालाच मुख्यमंत्री माझ्या मुख्यमंत्र्याच्या कालावधीमध्ये लोकांना गाराणी सांगण्यासाठी नाशिक पासून मुंबई चालता चालावं लागतंय याची मला संदी नव्हती याची मला प्रश्न आहेत सुटी म्हणून समजा सोळा आणि या महिन्यात म्हटलं नाही मास्क काढलेलं आहे मी मास्क मुंबईला आलो माझं की एक सत्ताधार की माझ्या राज्यामध्ये लोक कारणी मांडण्यासाठी येतात आहे आमचं न ऐकता प्रकाश जे काही प्रश्न आहेत ते आम्ही सोडवले पण हा मार्च सूर बंद महा एका बाजूचा असताना राजकारणी आपल्याला दिसतोय दुसऱ्या बाजूचा राजकारणी आपल्याला सत्याचा राजकारणी दिसतोय एक लाख लोक दिलेला खिराय कशासाठी मागणी काय त्यांची मागणी काय ते साधी मागणी की तुम्ही दरवर्षी तो हमी भाव देत आहे शेती मार्गाला जो हमी भाव देत आहे त्याचा फक्त कायदा करा जेणेकरून व्यापारी हमी भावाची अंमलबजावणी एक वर्ष बसला पण एक दिवस सुद्धा भेटायला गेल मान्यनुसार कदाचित तुमचं धोरण त्यांचं धोरण वेगळं असेल ती जी मागणी मागतात आहे ती मागणी मान्य नसेल पण तुमच्याकडे सारी माणुसकी सुद्धा नाही साधी तुमच्याकडे माणूसची सुद्धा नाही की तुमच्या पंतप्रधानांनी त्यांच्याशी जाऊन बोललं किंवा त्यांना घेऊन अरे बाबा बस तुम्ही बसले हे चित्र बरं नाही आठ दिवस घ्या काय निकाल घ्यायचा तुम्ही आपल्याला निकाल देतो आता घरी दे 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 जा ची सांगण्याची दानच सुद्धा नाही आणि महाराष्ट्रातले कर्तबगार शेतकऱ्यांचे नेते मुख घेऊन बसलेले अशी परिस्थिती आहे इथे शेतकऱ्याला शेतकऱ्याचा नेता कधीच मिळाला नाही जे काही नेते इथे शेतकऱ्याच्या नावाने उभे झाले शेती शेती ते शेतीवरती शेतीवरती जे पिकते आणि जे पिकते त्याच्यावरती प्रक्रिया ज्या होतात त्या प्रक्रिया प्रक्रियेचे कारखान्याचे मालक आहेत हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी नाही ते आपण लक्षात आणि म्हणून यांच्यापासून सावध आपण राहिलं दोन हजार चौदाला राष्ट्रवादीने असणारा पाठिंबा दिला न वाचताना पाठिंबा दिला का ते इलेक्शन होती म्हणून इलेक्शन होऊ नये म्हणून आम्ही असणारा पाठिंबा दिला इलेक्शन तर या व्यवस्थेचा अविभाज्य भाग आहे पाठिंबा असताना पाठिंबा जो आहे तो पाठिंबा इन्क्वायरी लागू नये म्हणून दिला होता का याचा पहिल्यांदा खुलासा ना आज जेवढे जेवढे इन्क्वायरी खाली आहे ते सगळे इलेक्शन झालं आणि भारतीय जनता पक्ष पुन्हा तोडून मोडून सत्तेवरती आले तर हे त्यांच्या धाबळीमध्ये बसलेले असतील हे आपण लक्षात आणि म्हणून माझं आहे आपल्या सगळ्यांना की ही सर्वसामान्य माणसांची जबाबदारी आहे ही सर्वसामान्य माणसांची जबाबदारी आली आहे की या देशाची लोकशाही असली भारतीय जनता पक्षाला विचारतो काँग्रेसवाल्यांना विचारतो आणि त्याच्याजवळ उद्धव ठाकरे यांना विचारतो तुम्ही एका किल्ल्याला उमेदवारी का दिली नाही तुम्ही एका धनगर समाजाला का उमेदवारी दिली नाही तुम्ही असाल एक एका माई समाजाला उमेदवारी का दिली नाही तुम्ही असा एका उमेदवारी ते सत्ता इकडनं गेली काय आणि तिकडे गेली काय ती, का ती घरातच सत्ता आहे असे घरा विषयाचे जे सत्ता सत्ता सत्ताधारी आहेत माझं सर्वसामान्य माणसाला आव्हान आहे पक्ष सुडा विचार सुडा आणि या देशातली घराविषयी पहिल्यांदा संपवा तर लोकशाही या देशामध्ये वा मुसलमान बोलतो मी बसल्या बसल्या ऑल इंडिया मुस्लिम लीगचा असा ऑल मुस्लिम मुस्लिम मुजाहिदचा असा पत्र वाचवतो आणि त्यांनी देशभरामध्ये कुठ्या कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली त्याची माहिती महाराष्ट्रामध्ये काँग्रेसवाले ज्यावेळेस देत नाही राष्ट्रवादीवाले देत तायत सेनेवाले ज्यावेळेस देत आहेत उद्धव ठाकरेवाले देत आहेत त्यावेळेस आपण एक लक्ष घ्यायचं की यांचं धोरण आणि बीजेपीचं धोरण एकच आहे यांचं धोरण एकच आहे सोनिया गांधीची इन्क्वायरी आहे की न चाललीय की चालली आहे राहुल गांधीची इन्क्वायरी चालली आहे की न चालीय इन्क्वायरी चालली आहे की न चाय महाराष्ट्राने हे बीजेपी टीका करणार आहेत का ते फक्त फसवण्याचं राजकारण त्या ठिकाणी मी ते सारशे स्वराने विचारतो आणि इथला असणारा जो मतदार हिंदू मतदारांनी असणारा विचारतो की दोन हजार चौदा मोदी काही दिवशी सत्तेमध्ये बसले त्या दिवसापासून ते असणारा राज्यसभेमध्ये उत्तर देता प्रश्नाचं उत्तर देणारा एकंदरीत सतरा लाख हिंदू कुटुंब सतरा लाख हिंदू कुटुंब नागरिकत्व सोडून गेले आणि परदेशी नागरिकत्व तुम्ही या देशाला हिंदू राष्ट्र करायला दिला आणि आम्ही म्हणतो तर राष्ट्र जिंतची गरज नाही दाखवताना आम्ही मुसलमानाच्या दाखवताना आम्ही कृषकांचे होतो दाखवताना आम्ही आरक्षणाचे लिवतो मुला मग असं म्हणतात त्या पद्धतीने यांचं जे वसुलीचं राज्य मतदार बॉन जो आहे तो सगळ्यात चांगला नमुना इथला असा वसुलीचा हे लक्षात घ्या ए वाटोली इन्क्वायरी नसेल तर बॉन्ड विकत येईल जेल मंत्र सुकायचं असेल तर बॉन्ड विकत बेल पाहिजे असेल तर बॉन्ड विकत त्या आमच्या पैशावर हो दिला हे वसुलीच राज्य हिच्या हिंदू संघटना विचार हे जे सतरा लाख कुटुंब भारताचं नागरिकत्व दोन हजार चौदा पासून ते चार महिन्यापूर्वी प्रश्न विचारण्याच्या आतमध्ये सोडून गेले त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही वसुली करत होता का ते वसुली देणार नाही आणि म्हणून आपली असणारी इज्जत मातीमध्ये मिळेल या भीतीने त्यांनी नागरिकत्व सोडले अशी परिस्थिती आहे का मित्रो पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय त्या पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेच कार्यालय असलं पाहिजे पण हे मानवतेच कार्यालय हे वसुलीच कार्यालय झाले हे आपण असताना अशी असताना परिस्थिती आहे मी त्या सगळ्या व्यापाऱ्यांना सांगतो राजकारणावरती धाडी टाकून आल्या कारखानदारावरती धाडे धाडी टाकून आल्या आता तुमची पाळी आहे एवढं लक्षात आता तुमची पाळी आहे शिक्षण संस्थेचे महर्षी आहेत त्यांची पाळी आहे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांचे उपयोग आहेत त्यांची पाळी आहे हे आपण लक्षात घ्या शहाण्णव रुपयावरती जाईल अशी परिस्थिती आहे तुमच्या घरातला पगार जर वीस हजार असेल आणि वीस हजारातला पगार हा अठरा हजार हप्ता भरण्यामध्ये जाणार असेल तो दोन हजार रुपयामध्ये तुम्ही घर चालू शकता का मग चार रुपयामध्ये ते चालू शकेल का चार रुपयामध्ये ते चालू शकेल का म्हणजे हा खर्च काढत येणार आणि आपल्याला बुडवणार आणि म्हणून मी जेव्हा मध्यंतरी म्हणालो की द्यायची जी वृत्ती आहे दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती नरेंद्र मोदीची आहे सणवाल्यानो मी जे म्हणतोय ते खोटा असेल तर ह्याच मंचनावरती सांगा की खोटा आहे त्यांची हिंमत तसे खोट त्यांची हिंमत कसे उत्तर द्यायचं तर मी रावेच्या सर राबच्या मतदारसंघाला आवाहन करतोय की आपण असणार संजय ब्राह्मणे यांना मतदान करा हे आवड मी या ठिकाणी दारू दारुड्या करतो काय दारू प्यायला मिळाली नाही तर दारुड्या करतो काय सोन्याने विकतो घरदार विकून टाकतो मोदी सुद्धा आता तेच बोलायला लागलेला आहे त्यांनी एअर इंडिया विकली आता तो म्हणतोय मी तेल कंपनी विकणार आता तो म्हणतोय मी असं लोखंड कारखाने विकणार तर चार रुपयामध्ये घर चालत चार रुपयामध्ये घर चालत नाही विकून जेवढा पैसा आहे तेवढा चालवायचा परंतु सावकाराला आपण हप्ता दिला नाही तर सावकार काय करतो सावकाराला त्याचा हप्ता द्यायचा असेल पैसे द्यायचे असेल आपण दिले नाही तर सावकार काय करतो दादागिरी करतो अजून काय करतो हळद करतो बाबासाहेब असं म्हणाले होते की राजकीय लोकशाहीला आणि राजकीय सार्वभौमाला टिकवायचं असेल तर कणा लागतो आणि बाबासाहेब म्हणाले होते की आर्थिक कला असल्याशिवाय लोकशाही आणि राजकीय सार्वभौम टिकत नाही हे आपण सर्व त्या सावकाला पुढे आपण झुकतो मोदीला अजून पाच वर्ष आपण दिली तर आपली अवस्था ज्याच्या कुणाकडून पैसे घेतले त्याच्या पुढे झुकावं लागेल आणि आपलं घाण ठेवावं लागेल अशी असता आणि म्हणून माझा आवाज आहे गो हे मला नाही त्याचं कारण तेच आहे काँग्रेसमध्ये उद्धव वाले एनसीपी वाले प्रकाश हे आपण बोलू नये म्हटलं का बोलू नये दोन जागा यान कर बसा अरे म्हटलं ज्यावेळेस मोदीचे कपडे फाडण्याची वेळ आलेली आहे काँग्रेसवाल्यांना मी म्हटलं तुम्हाला बीजेपीने असणारा राजीव गांधीला बदनाम केला त्याची असणारी एवढी मोठी संधी आलेली आहे त्याचे कपडे फाडण्याचे मुस्लिम मोदीचे नाही तर भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस यांना नागरे करण्याची वेळ आलेली आहे राफेलची विमान घेतली म्हणू शनमोहन सिंग म्हणत होते एकशे पस्तीस राफेलची विमान पाहिजे तेव्हा कुठे आपण सरळ लढू शकतो यांनी काय म्हटलं मी पस्तीस डायरेक्ट विकत घेतो आठ उरले शंभर या दिशामध्ये मॅन्युफॅक्चर दिशामध्ये निर्माण केलं निर्माण तर झालेच नाही पण ते पस्तीस घेताना सुद्धा घुस देण्यात आली अशी गोष्ट ज्या कंपनी डेसॉर्ट नावाच्या कंपनीकडून असताना आपण ते विकत घेतली त्यांनी असताना आव आपला अहवाल फ्रान्सच्या गव्हर्नमेंटला फ्रेंचच्या गव्हर्नमेंटला सादर केला आणि त्याच्यामध्ये त्यांना असतं फ्रेंच गव्हर्नमेंटला दिसलं की हे विमान विकत असताना कंपनीवाल्यांनी विमान विकत घ्यावं म्हणून दलाली म्हणून दलाली दिली ती दलाली पकडण्यात आली आणि फ्रान्सच्या कोर्टे त्या कंपनीच्या दोन जणांना पाच वर्ष शिक्षा दिली अशी असताना दलाली दिली म्हणून त्याला असणार शिक्षा दिली मोदीजी भारतामध्ये ती दलाली घेतली कोणी मी पामडेश्वर म्हणतो ही कागदपत्र आहेत घ्या ही माहिती आहेत घ्या फडा कपडे आता असताना आर एस एस बीजेपीआ नरेंद्र मोदीचे त्यांच्या लक्षात आलं आपा ऐकल्या तेव्हा आम्ही बाहेर कस जाऊ आम्ही बाहेर कस जासाच खेळ त्या ठिकाणी झाला तुम्ही तो खेळ केला त्याच्याबद्दल मी के अभिनंदन करतो आणि आज महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी ही मेन ऑपोजिशन पार्टी होती राहिली अजून काही विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला दोन आघाडी उभा राहिला आहे आणि म्हणून दोन निवडणुका झाल्या मुली सांगत नाही की आम्ही जिंकणार आणि मांबळेश्वरी म्हणताय आम्ही जिंकणार असं सांगत नाहीये माझा दावा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये निवडून आलेला वीस पंचवीस हजाराच्या आतमध्येच निवडून येईल आणि त्याच्यामध्ये वंचितही असेल हे आपण असं ते मध्ये आवाज उठवू शकत नाही आम्ही सर्वांना विचारतो की या ज्या विजय बॉन्ड आहे या बॉन्डमधन चायनीज कंपनीने पिकट घेऊन तुम्हाला डोनेशन दिले की न दिले काँग्रेस सभे विद्यार्थ्या हे काल होत आहे हे चार चायनीज कंपनी आहे त्यांनी हे बॉन्ड घेतले विकत घेतलेले आणि ते विकत घेत असताना गलवान प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित आहे गलवान मध्ये असताना भारतीय सेना साहेब चायनाच्या सेनेची निवडत लढत आणि या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या तिजोडीमध्ये चायना कंपनीचे बॉन्ड घेत होते अशी असणारी गोष्ट जे वर्तमानपत्र इथे टी व्ही हे सगळे विकल्या गेलेले आहेत आपण हा देशभर सैनिक एका बाजूला लढतोय चायना बरोबर लढतोय आणि चायनीज कंपनी मार्फत जे पैसे घेतात आपल्या पक्षासाठी लाज वाटली पाहिजे ना अशी आणि मग जाता जाता मी आपल्याला फक्त आभार करणार आहे याने नुसतं हो केले नाही तर आपल्याला माहिती आहे की एखादा सोल्जर आर्मी मध्ये गेला तर तो अठरा वर्ष राहतो एक आर्मी मॅन म्हणून त्या ठिकाणी तो राहतो आता अठराच्या ऐवजी चार वर्षाचा आम्ही आर्मीचा सोल्जर करायला निघा आता हा चार वर्षाचा सोल्जर अठराव्या वर्षी जुळेल आर्मी मध्ये बावीसाव्या वर्षी बाहेर येईल बिना पेन्शन बाहेर अठरा वर्ष करता येत नाही बावीसाव्या वर्षी बाहेर आला बाहे तर बेरोजगार ये होऊन येईल म्हणून त्याला तोरगी मिळणार नाही अशी परिस्थिती आणि दुसऱ्या बाजूला जे आर्मी तुम्हाला गरज लागते देशा देश वाचवण्यासाठी आर्मी लागते तुम्हाला असं आर्मी अठरा वर्ष सोयर त्या ठिकाणी असतो हा चार चार वर्ष सोयर त्या ठिकाणी रिटायरमेंटला गेला तर तुमची आर्मी राहिलीच नाही भारतीय जनता पक्ष आर एस एस हे या देशाची खेळत आहे याचं कारण की स्वातंत्र्याचा लढा सामाजिक स्वातंत्र्याचा लढा असेल किंवा आर्थिक किंवा राष्ट्रीय स्वातंत्र्याचा लढा असेल बीजेपी हे ब्रिटिशांच्या मांडीवरती बसले होते आर एस एस वारे मांडीवरती बसले होते अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून आपल्याला उभा करावा लागेल आणि म्हणून जाता जाता तुझा गामडे संजय पंडित यांची निशाणी यांची निशाणी यांची निशानी यांची निशाणी गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून यांना प्रचंड या मताने आपण विजय करा हे आव्हान करतो आपल्याला देशात घडणाऱ्या महत्त्वांच्या बातम्यांसाठी भारताचे लोक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकां